पुणे कारागृह पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. तीनशे फुलांपैकी प्रत्येकी पंधरा फुलांच्या आठ माळा तयार केल्या, उरलेल्या फुलांच्या पंधरा माळा तयार करण्यासाठी प्रत्येक माळेत किती फुले घ्यावी लागतील? आता प्रश्न एकदम सोपा आहे, काहीच नाही आहे. मी हे पहिले तुम्हाला एकदम फास्टमध्ये समजून सांगतो आणि त्याच्यानंतर ह्याला कन्सेप्टने कसं सोडवता येईल ते बघा. बघा, तीनशे फुलं आहेत तुमच्याकडे, तुम्ही काय केलं, पंधराचे आठ माळा तयार केला, पंधरा फुलांच्या आठ माळा तयार केला, म्हणजे एकूण तीनशे फुलांपैकी तुम्ही किती फुलं वापरलेली आहे, तर पंधरा गुणिला आठ म्हणजे एकशे वीस फुलं वापरलेली आहे. किती फुलं वापरून झाले तुमचे, तर एकशे वीस फुलं वापरून झाली. ठीक आहे, मग इथे किती फुलं उरतील, तर एकशे ऐंशी फुलं उरतील. एकशे ऐंशी फुलं उरलेले, उरलेल्या पंधरा फुलांच्या आता माळा किती तयार करायच्या आहेत, तर पंधरा माळा तयार करायच्या आहेत. तर किती माळा तयार होतील, सॉरी प्रत्येक माळेत बारा फुलं घ्यावे लागतील, प्रत्येक माळेत बारा फुलं घ्यावे लागतील. हा झाला शॉर्ट ट्रिक, डायरेक्टच उत्तर आलं. ठीक आहे, म्हणजे एकदम फास्टमध्ये. आता कन्सेप्टने कसं करायचं आहे, एक मिनिट ओके ठीक आहे. आता कन्सेप्ट काय म्हणतो, कन्सेप्ट समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तुमच्याकडे आहे तीनशे फुलं, ठीक आहे, तीनशे फुलं आहेत एका टोकरीमध्ये किंवा कुठे पण पडलेले आहेत तुमच्या दाराबिरामध्ये कुठेतरी. तुम्ही काय केलं, पंधरा फुलांच्या आठ माळा तयार केल्या, म्हणजे काय तुम्ही इन शॉर्ट हार्ड हार टाईपमध्ये बनवले. घरी दिवाळी दसऱ्याला कधीतरी प्रयत्न केलाच असेल. ठीक आहे, आपली सुई घेतली, दोरा घातला की चालू कर कर कर, आंबे आंब्याच्या पानावर त्याच्यामध्ये हे केलं की माळा तयार. पण नुसत्या फुलाच्या पण करू शकता, काय हरकत नाही. ठीक आहे, मग आता फुलं ह्याच्यामध्ये टाकले, प्रत्येकी पंधरा फुलांच्या, प्रत्येकी पंधरा फुलांच्या म्हणजे काय, तर प्रत्येक माळेमध्ये प्रत्येक हारामध्ये तुम्ही किती फुले लावत आहात, तर पंधरा फुले, प्रत्येकामध्ये पंधरा फुले. ठीक आहे, ह्याच्यामध्ये पंधरा घातले, ह्याच्यामध्ये पंधरा फुलं घातले, ह्याच्यामध्ये पंधरा फुलं घातले, ह्याच्यामध्ये पंधरा फुलं घातले, असे किती फुलं होणार आहेत तुमचे टोटल आठ माळेमध्ये, तर आठ माळेमध्ये एका माळेत पंधरा, तर आठ माळेत एकूण किती फुलं जाणार आहेत तुमचे, तर पंधरा गुणिला आठ म्हणजेच एकूण एकशे वीस फुलं तुमची पहिल्या सुरुवातीला वापरण्यात येणार आहे. मग तीनशे फुलं होती, त्यातली तुम्ही एकशे वीस फुलं वापरली, आता राहिली किती, एकशे ऐंशी फुले राहिली. आता ही एकशे ऐंशी फुलामध्ये प्रत्येक माळामध्ये, आता प्रत्येक माळात, आता माळ कितीची आहे आपल्याला माहिती नाही, किती माळ आहे, सॉरी माळ आहे पंधरा फुलांची, प्रत्येक माळ आहे पंधरा फुलांची, पण अशा किती माळा आहेत बघा, प्रत्येक किती पंधरा माळा तयार करण्यासाठी पंधरा माळा तयार केल्या. यावेळेस काय केलं आपण, उरलेल्यासाठी पंधरा माळा तयार केल्या, पंधरा माळा तयार केल्या. पण एका माळेमध्ये किती फुलं आहेत आपल्याला माहिती नाही, पण पंधरा माळा आहेत म्हणजे पंधरा बघा, पहिल्या कंडिशनमध्ये पंधरा फुलांच्या माळा होत्या, तर ह्यावेळेस आठ माळा होत्या. मग आठ गुणीला प्रत्येक ह्याच्यातली फुलं बरोबर एकशे वीस. मग आता एकशे ऐंशी फुले उरलेली आहेत, तर किती आहेत माळा? पंधरा गुणीला एक्स, म्हणजे मला माहिती नाही की प्रत्येक माळेत किती फुलं घ्यायची आहेत. मग पंधरा गुणीला एक्स बरोबर किती उरलेली टोटल फुले? एकशे ऐंशी. मग एक्स बरोबर एकशे ऐंशी छेदामध्ये पंधरा, याने जर ह्याला भाग दिला तर किती येणार आहे? बारा फुले येणार आहे. तुम्हाला वाटलं तर गुणाकार करा, कारण की माझा एवढा वेळेस कॅल्क्युलेशन करून करून रट्टा झालाय की पंधरा गुणीला बारा एकशे ऐंशी येतात. ठीक आहे, आता ते कधी कधी असं चुकतं पण गणित, कारण की ओव्हर कॉन्फिडन्समध्ये चाललं जातं माणूस. जर तुमचे कोणतेही गणित असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता. आणि विशेष म्हणजे तुम्ही माझा कोर्स हा एकाच महिन्यात संपू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.